नमस्कार मित्रांनो, मी समुपदेशक धीरज मोरे. मित्रांनो, आज जागतिक आत्महत्या प्रतिबंध विरोधी दिन. तर आजचा हा दिवस का साजरा केला जातो? कारण जगभरामध्ये, देशभरामध्ये, समाजामध्ये आपल्याला असे भरपूर लोक भेटतात जे आत्महत्या करतात. आत्महत्या हा मार्ग नाही मित्रांनो. प्रत्येक समस्येला काही ना काहीतरी पर्यायी मार्ग असतो, काही ना काहीतरी पर्याय असतो. त्याच्यासाठी आपण संयम ठेवणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. संयमाबरोबर आपण कोणाचा तरी आधार घेणं गरजेचं असतं. आपल्याला योग्य मार्गदर्शन असणं गरजेचं असतं. जर आपल्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत असतील, मग त्याला कारणीभूत तुमच्या मनामधला ताणतणाव असेल, तुमच्या मनामधलं टेन्शन असेल किंवा तुमच्या जीवनामधला संघर्ष असेल, ह्या सगळ्या गोष्टी बद्दल संवाद साधणं खूप गरजेचं असतो. तो संवाद एखाद्या समुपदेशकाबरोबर, एखाद्या Counselor बरोबर साधला गेला तर उत्तमच आहे. जर आपण त्या गोष्टी बोलल्यानं जर आपण त्या गोष्टी व्यक्त झालो आणि सगळ्या गोष्टी जर आपण मन जर आपलं हलकं केलं कुठं ना कुठंतरी, तर आपल्या मनामधील आत्महत्येचे विचार आपण रोखू शकतो. पण वेळीच कुठल्या तरी समुपदेशकाची मदत घेणं तितकंच गरजेचं आहे. जर आपण वेळीच कुठल्या तरी समुपदेशकाची मदत घेतली तर आपलं जीवन आपण सुखी, समृद्धी आणि समाधानी पद्धतीनं जगू शकू. त्यामुळं आजच्या दिवसानिमित्त माझं एवढंच म्हणणं होतं की जर तुमच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत असतील आणि जर तुम्हाला आत्महत्या करावीशी वाटत असेल तर हा मार्ग चुकीचा आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी कोणाची ना कोणाची तरी मदत घ्या, संवाद साधा, धीर घ्या, कोणाचा तरी आधार घ्या, भावनिक आधार घ्या, कुणाला तरी ह्या गोष्टी बोलून दाखवा आणि त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करा, जेणेकरून आपलं जीवन आपण व्यवस्थित पद्धतीनं घालवू शकू. धन्यवाद.